डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आम आदमी पार्टीचा, अरविंद केजरीवाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आम आदमी पार्टीचा विजय असो. आम आदमी पार्टीचा विजय असो. आम आदमी पार्टीचा विजय असो. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. अरविंद केजरीवाल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरविंद केजरीवाल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे. आम आदमी पार्टीचा विजय असो. आम आदमी पार्टीचा विजय असो.
त्याला पुनर्संजीवनी देण्याच्या उद्देशाने आजची ही मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलं होतं. त्या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सगळं समुदाय उपस्थित राहिला आणि माझ्या या प्रयत्नाला सगळ्यांनी यश प्राप्त करून दिलं. मी या छोटेखानी आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये एवढंच बोलू इच्छितो की येणारी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत या सर्व निवडणुकांमध्ये आम आदमी पक्ष पूर्ण ताकदीने निवडणूक लढणार आहे आणि प्रत्येक वार्डातून उमेदवार विजयी कसा होईल यासाठी कसोशीने प्रयत्न करणार आहे. आणि आपण सगळे या ठिकाणी माझ्यासोबत आलात, रॅलीमध्ये सहभागी झालात, मी सगळ्यांचे जिल्हाध्यक्ष संजय चव्हाण यांना तरी आभार मानतो आणि वैजनाथ राठोड साहेब राज्याचे सहसचिव यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन दोन शब्द बोलावे.
धन्यवाद. सर्व कार्यकर्त्यांचा आभार व्यक्त करतो. आपण खूप मेहनतीने जिल्हा अध्यक्षांचं, नेहरी साहेब, मगाडे दादा, मिरकले सर आणि सर्वच कार्यकर्ते एकंदरीत आपल्या या मेहनतीला आज फळ आला. आपण पक्षाला एक नवीन ऊर्जा दिलो. आज महाराष्ट्र, आज आपण सर्वत्र पूर्ण छत्रपतीसंभाजीनगर जेवढे वार्ड म्हणजे जिल्हा अध्यक्षांनी ज्या पद्धतीने नियोजन केलं होतं त्या पद्धतीनं आज आपण सगळे वॉर्ड कव्हर केलेलं आहे. मित्रांनो, आपला उद्देश एकमेव असा होता की छत्रपती संभाजीनगरच्या कार्यकर्त्यांना किंवा नगर नागरिकांना नागरिकांना कळायला पाहिजे की आम आदमी पार्टी इथं जिवंत आहे आणि एकमेव अशी पार्टी आहे जे सामान्य लोकांना न्याय देईल. अरविंद केजरीवालाने ज्या पद्धतीनं एक मॉडेल, दिल्लीचा मॉडेल आज पंजाबमध्ये गाजतोय, लोकांना पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य याच्यावरती एकमेव या देशामध्ये काम करणारी पार्टी म्हणजे ती आम आदमी पार्टी. आणि आज उशिला धरण असताना सुद्धा आठ दिवसामध्ये आपण पाणी मागतोय मित्रांनो, आणि आठ दिवसामध्ये आपल्याला पाणी मिळतोय, ही खूप अन्यायाची गोष्ट आहे. या, या लोकांनी म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे सगळेच राजकारणी आज मोठ्या मोठ्या पद्धतीने आंदोलन काढतायत. हेच लोक ख-, खरं तर आपल्याला गुन्हेगार आहेत. आपल्याला पाणी आठ दिवसामध्ये येणार आहे, येणार आहे ह्याचं कारण हे लोक आहेत. हे लोक जे आज मागतायत ना की पाणी कुठं गेलं, हे कुठं गेलं, हेच लोक. आणि देशामधला एकमेव महानगरपालिका खाजगी करण्याचं काम, खाजगीकरण करण्याचं काम या लोकांचं आहे. तर मित्रांनो, आपण आज या अरविंद आपले म्हणजे आज महारा छत्रपती संभाजीनगरचे अरविंद केजरीवाल, संजय चव्हाण यांच्या माध्यमातून आपण प्रत्येकाने आज आपल्या आपल्या वार्डामध्ये आपण एक अरविंद केजरीवालच्या ध्येयाने झपाटलेल्यासारखं आपण काम करूया आणि प्रत्येकाने इथं नगरसेवक कसं बनता येईल आणि सामान्य लोकांना न्याय कसं देता येईल याचा आपण विचार करूया. आणि आजची रॅली अतिशय छान पद्धतीने सक्सेस झालं, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि आता या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. आणखी कोणी?